आपण पाहत आहात Galai Samachar न्यूज.
दुकानला आपण गेल्यानंतर आपल्याला एक असा प्रसंग आला की आपण काय करावं असं कळत नव्हतं. शनिवारचा दिवस होता, त्या दिवशी आपल्या मालकानं आपली चावी घेतली. त्यावेळेस असं होतं की आता काय करायचं. मग त्यावेळेस मी म्हटलं की आपण दोघं मिळून आपण मामावर श्रद्धा ठेवूया, मामाच्या नावानं आपण एक व्यवसाय खोलूया आणि त्यात मामानं आम्हाला साथ बी दिली आणि आम्ही त्यातनंच या इथपर्यंत आलो.
या जरग वस्तीवर आकाताई जरग आणि विकास जरग या ठिकाणी आज मंदिर आणायचं म्हणजे त्यांची एक मनात इच्छा होती पूर्ण, हे बाबा मी मंदिर बांधीन आणि माझं स्वप्न पूर्ण होईल असं म्हणून सद्गुरू बाळूमामा देवाला या आष्टान आलेली पालखी की आज त्यांच्या हस्ते हे बाळूमामा त्यांचे गुरु असून अख्खं कुठं काही न अडचण येता आनंदात हे बाळूमामा त्यांच्या घरी बसला. तर एक विश्वास श्रद्धा ठेवा, बाळूमामाला कधीही कोणी लुबाडायचं नाही. कोणी बाबा मी तुझं काम करतो पैसे करायचे नाही, आपला खर्च लागू दे, कोण शेवगा ठेवला त्याचे दान द्यायला लागू दे, पण इतराकडे कोणी बाबा त्यानं पैसे घेतलं तुझं भलं करतो हे खोटं कधी बोलायचं नाही. बाळूमामाच्या नावावर कोणी लुबाडायचं नाही. तुम्हाला बघायचं असलं तर आमच्याला बघा जावा. आज जवळ 5,500 मुलाचं रेकॉर्ड आहे, ज्यांना कॅन्सर बरा इथला केलाय, ते हृदयाला होल होतं. हे आज तुम्ही इथं मीडियममध्ये आलेले आहे. म्हणून सद्गुरू बाळूमामाच्या हस्तीनं ते कळस बसवले महाराज होते, ते महाराज तुम्ही कळसावर चढत नाही ते चढले. मी कधी कळसावर अजूनपासून चढलो नाही, तरी पण मी तिथं बाजून पोचलो. आणि का तर आपल्या गुरुचं नाव आहे तिथं, म्हणून यासाठी कुठे या गुरुला पट्टा लावायचा नाही. म्हणून आज या तुमच्या गोमवाडीच्या झरक वस्तीचा महिमा इथं पुढं वाढत जाईल. प्रत्येक वर्षाला मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम होत जाईल. आणि पालखी संधी मिळाली तर आमची गेलं, नाहीतर दुसरी मेंढरं आली तरी पण बाबा पालखी आठवण आली तरी वर्षाला नाही. सिद्धार्थ डोण्यांची भाकणूक हे नेहमी प्रमाण वर्षाला सालाबाद प्रमाण इथं त्याची भाकणूक होणार. हे पुढं काय होणार आहे हे तुम्हाला सगळं सांगत जाणार आहे. फक्त मला बाळूमामाचा आशीर्वाद, पांडुरंग बंडगर तात्या 7 नंबर बघायला कारभार आहे, समधी लेकरं ह्या बाळूमामाचे आहेत. ते असला ज्ञानी कारभार आहे की कुणाला न उरपाट बोलणारा, समजून घेणं, उलटं बोलणं बरोबर नसतं. म्हणून असं आम्ही विनंती करतोय, ज्याला 1.25 महिना, 2 महिने, 3 महिने, 5 महिने या बाळूमामाच्या तळावर बकऱ्या सेवा करायचा आहे.
ही सेवा केली तर त्याला भरती झाला, अधिकारी झाला, मोठा झाला. केसरी साहेब मॅडम, तिथे एक मॅडम आहे, PI साहेब आहे, परत सांगली जिल्ह्याचे कापूरकर साहेब, तो पण PI साहेब आहे, म्हणून त्यांना संकेत करण्याची आहे. तर आज त्यांनी जेव्हा एवढं लक्ष दिलंय की आपली महाराष्ट्रात गाडी फिरले पण कुणी पण म्हणले बाबा गाडी साईडला लावा, एवढी या बाळूमामाची ताकद आहे. आज प्रत्येक नाक्यावर गेली गाडी, कुणाला देखील बाळूमामाने इंजेक्शन भरून दिला नाही. 2 वर्ष झालं, आज गाडी आमची कधी पंक्चर नाही साहेब, कधी नाही कधी. 2 वर्ष झालं. तर एवढी या बाळूमामाची ताकद आपल्याला आहे की आज 5,500 मुलाचं 2-3 रविवारचं 105 मुलाचं रेकॉर्ड आहे. तीनच रविवारचं, एका रविवारी 40, दुसऱ्या रविवारी 35, तिसऱ्या रविवारी 30, 105 मुलाचं रेकॉर्ड आहे. तसं मी या आज गोमवाडे तिथं त्या ठिकाणी जरग वस्तीवर आपले यांना आम्ही तसंच साथ देत राहील. आता कशी आपली पाठीभर तिला म्हणून ती बंधू तिचा इथं आलाय, तो बसलाय, तिला कुठं अडचण पडल तिचं नाव बाळू मामाचं घे, बाळू मामा तुला कुठे कुठं अडचण ती गेला नाही सांगायचं. बोला बोला बाळू मामा.
Galai Samachar news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.